हॅलो.
हा, हॅलो सर.
हा, बोला मॅडम.
हा सर, लाडकी बहीण योजनेच्या जे महिला आहेत ना, त्या अपात्र कशामुळे होत आहेत?
ओके, म्हणजे तुम्हाला प्रश्न असा विचारायचा आहे की बाबा अंगणवाडी सेविका ज्या आहेत कशा पद्धतीने चौकशी करत आहेत, काय प्रश्न विचारत, याच्याबद्दल माहिती पाहिजे का तुम्हाला?
हो सर.
ओके ओके, याच्यामध्ये सर्व तुम्हाला माहिती लाडक्या बहीण योजनेची अंगणवाडी का सेविका कशा पद्धतीने चौकशी करता याच्याबद्दल पूर्ण माहिती डिटेल तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल मी. याच्यामध्ये कसं आहे माहिती का मॅडम, 26 लाख महिला अपात्र झालेल्या आहेत. याच्यामध्ये कारण आहे की राशन कार्डावर घरामधील 3 महिला आहेत, जसं की एक अविवाहित आहे, एक विवाहित आहे आणि एक सासू आहे. तर त्याच्यामधल्या फक्त 2च महिला अपात्र म्हणजे पात्र होणार आहेत, त्याच्यातली एक महिला अपात्र होणार आहे.
हा.
याचं कारण, मुख्य कारण असं आहे की घरामधली एक महिला अविवाहित आहे आणि एक विवाहित आहे, त्याच्यामधले एक सासू किंवा सून या दोन्हीपैकी एक राहू शकते त्याच्यामध्ये पात्रतेसाठी.
हं.
त्याच्यानंतर अविवाहित एक राहू शकते. म्हणजे राशन कार्डावर 3 जर नाव असले तर तुम्हाला सून किंवा सासू या दोन्हीपैकी एकच तुम्हाला महिला पात्र होणार आहे. आता याच्यामध्ये अंगणवाडी का सेविका घरोघरी जाऊन चौकशी असं करत आहे की तुमच्याकडे 4 व्हीलर गाडी आहे का, त्याच्यानंतर तुमचं कोणता व्यक्ती इन्कम टॅक्स भरत आहे का, त्याच्यानंतर तुमच्या महिला तुमच्या राशन कार्डावर किती नाव आहे, याच्याबद्दल सर्व माहिती त्यांनी चौकशीच्या माध्यमातून करत आहे आणि जे योग्य महिला त्याच्यासाठी पात्र आहेत याच्याबद्दल माहिती विचारण्याचा प्रयत्न करत आहेत. आता याच्यामध्ये नवीन फॉर्माचे स्वरूप सुद्धा पण अंगणवाडी सेविकेकडे तुम्हाला द्यायचे आहे.
बरं.
ज्या महिलेचे फॉर्म भरण्यामध्ये काही अडचण आलेली होती त्यांनी नवीन फॉर्माचीही चौकशी करण्याची किंवा नवीन फॉर्म तुम्ही देऊ शकता. त्याच्यासाठी आधार कार्ड, तुम्हाला राशन कार्ड किंवा उत्पन्नाचं प्रमाणपत्र.
हा.
दुसरी काय माहिती पाहिजे का तुम्हाला?
हा सर, नवीन लाडक्या बहीण योजनेचे नवीन फॉर्म कधी सुरू होणार आहेत?
तुमच्याकडे जे अंगणवाडी का सेविका येत आहेत का, तर त्यांच्याकडे त्यांच्या तुमचा फॉर्म वगैरे देऊन टाकायचा आहे. म्हणजे ते चौकशी करत करत तुमच्या नवीन फॉर्मचे बी ते अपडेट करत आहेत.
हं, ठीक आहे.
तर त्याच्यामध्ये जून महिन्यामध्ये 26,40,000 महिला याच्यासाठी या योजनेपासून वंचित राहिलेले आहेत. याचे कारण आहे की बाबा त्यांचं उत्पन्न 2-2.5 लाखाच्या पेक्षा जास्त आहे, त्यांच्याकडे 4 व्हीलर गाडी आहे, इन्कम टॅक्स भरत आहे, अशाच महिलेचे अर्ज रिजेक्ट होत आहेत.
ठीक आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद सर.
ओके ओके, धन्यवाद.